नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय हर्षवर्धन पाटील शरद पवारांच्या भेटीला. आज याच विषयावरती आपण चर्चा करणार आहोत की हर्षवर्धन पाटील यांच्या मनात, वटात, पोटात अनेक दिवसापासून तुतारी चिन्ह आहे. म्हणजे शरद पवार गटात प्रवेश करून उमेदवारी घ्यायची, तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढवायची असं हर्षवर्धन पाटील यांच्या मनात. हर्षवर्धन पाटील यांनी पाठीमागच्या काळामध्ये शरद पवार यांची भेट घेतली होती, त्यानंतर सुप्रिया सुळेची घेतली, त्यानंतर जयंत पाटलांची देखील त्यांनी भेट घेतली होती. परंतु आज रोजी देखील हाच विषय परत पुन्हा चर्चेला आलेला आहे. म्हणजे अकलूज या ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त तसंच अनेक त्यांनी धवलसिंग मोहिते पाटील जे शरद पवार गटाचे माढ्याचे जे खासदार आहेत, हे विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुतणे, त्यांनी जो मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमाला खुद्द शरद पवार साहेब, सुशील कुमार शिंदे, विजयसिंह मोहिते पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. तर याच कार्यक्रमामध्ये शरद पवार, हर्षवर्धन पाटील हे एकत्र येणार आहेत. म्हणजे जर हर्षवर्धन पाटील यांच्या जर मनात नसतं तर त्यांनी कार्यक्रमाला जाणं टाळलं असतं, परंतु काल त्यांनी सपशेल असं सांगितलेलं आहे की मला धवलसिंग मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आहे आणि या कार्यक्रमाला मी जाणार आहे. आणि त्याबद्दल अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत, परंतु हर्षवर्धन पाटील हे शरद पवारांच्या भेटीला असंच म्हणावं लागणार आहे. तर हर्षवर्धन पाटील हे आज दुपारी जो विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कार्यक्रम आहे, या कार्यक्रमानिमित्त शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि त्या भेटीमध्ये काय चर्चा होती ते देखील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायचं आहे. आणि हर्षवर्धन पाटील यांची भेट झाल्यानंतर त्याच्या अनेक बातम्या होतील, परंतु आपण जे पाठीमागच्या काळामध्ये जे सांगत होतो की हर्षवर्धन पाटील तुतारीमध्ये प्रवेश करणार आहेत, प्रवेश करणार आहेत, ते मात्र कुठेतरी आता खरं होताना दिसत आहे. हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये संभाव्य प्रवेश त्यांचा थोड्या दिवसातच तुतारीमध्ये प्रवेश होणार आहे आणि त्याचीच आजची जी ही नांदी, त्यांची जी भेट आहे आज कार्यक्रमानिमित्त, तर त्याची हीच सुरुवात आहे. या भेटीमध्येच त्यांची प्रवेशाची चर्चा होईल आणि इंदापूर तालुक्यात देखील असाच भला मोठा कार्यक्रम होईल आणि त्या कार्यक्रमामध्ये हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करतील आणि त्याच दिवशी त्यांना इंदापूर विधानसभेची उमेदवारी देखील जाहीर करण्यात येईल.
<clears throat> परंतु हे झाल्यानंतर देखील जे जुने जाणते जे काही कार्यकर्ते आहेत पवार गटाचे, यांना देखील सांभाळून घेणं हे हर्षवर्धन पाटलांची जबाबदारी असणार आहे. आणि आज जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे की हर्षवर्धन पाटील या कार्यक्रमाला जाऊन पवार साहेबांची भेट घेतायत की काय. तर <clears throat> या कार्यक्रमामुळे महाराष्ट्रभर चर्चेला पुन्हा तोंड फुटलेलं आहे. जे भारतीय जनता पक्षाने कुठंतरी भारतीय जनता पक्ष फुटू नये म्हणून कुठंतरी जे हर्षवर्धन पाटील यांना थांबवलं होतं, परंतु त्याची सुरुवात पुन्हा इंदापूर तालुक्यापासूनच होते की काय अशी आता शंका निर्माण झालेली आहे. आणि त्यातच विजयसिंह मोहिते पाटील, धवलसिंह मोहिते पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांचे चांगले संबंध, सख्खे संबंध आहेत. विजयसिंह मोहिते पाटील यांचा जो कारखाना आहे, साखर कारखाना, त्या कारखान्याचे जवळपास 6 संचालक हे 6 ते 7 संचालक इंदापूर तालुक्यातून असतात. त्याच्यामुळं तो देखील फायदा हर्षवर्धन पाटलांना होऊ शकतो यामुळे. आणि तुतारीचं जे इंदापूर तालुक्यात जे लोकसभेला मताधिक्य जास्त झालं, यामुळे देखील हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करण्याच्या प्रयत्नात आहेत आणि आज त्या प्रवेशाची सुरुवात देखील होईल. पवार साहेब यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांची प्रतिक्रिया येईलच, तर ही प्रतिक्रिया आल्यानंतरच आपल्याला देखील समजेल. परंतु हर्षवर्धन पाटील हे आज शरद पवार यांच्या भेटीला निघालेले आहेत, हे मात्र तितकंच खरं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.